वस्त्रनगरी इचलकरंजी आणि परिसरात बुधवारी घरोघरी लाडक्या बाप्पांचं उत्साही वातावरणात आगमन झालं. दुपारनंतर सुरू झालेल्या सार्वजनिक मंडळांच्या श्रींच्या मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. बुधवारी रात्री उशिरापर्यंत श्रींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यासाठी अनेक मंडळांच्या मंडपासमोर कार्यकर्त्यांची गर्दी होती. इचलकरंजी परिसरात बुधवारी पारंपरिक वाद्यांचा गजर, श्रींचा जयघोष, फटाक्यांची आतषबाजी करत घरोघरी लाडक्या बाप्पांचं आगमन झालं. घंटी टाळांच्या निनादात विधिवत पूजा आरती झाल्यावर नैवेद्य दाखवण्यात आला. या माध्यमातून पारंपरिक वेशभूषा परंपरा जपत कुटुंब भावना अधिक वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न होतो. दुपारनंतर सार्वजनिक मंडळांच्या श्रींच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. पारंपरिक वाद्य, ढोल ताशा पथकांचा कडकडाट आणि आकर्षक विद्युत रोषणाईसह निघालेल्या या मिरवणुकीत मंडळाचे कार्यकर्ते आणि महिलाही पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. श्रींचा जयघोष करत अनेक मंडळांच्या मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. श्रींची प्रतिष्ठापना करण्यासाठी मंडळांच्या मंडपांसमोरही कार्यकर्त्यांची गर्दी दिसत होती. बहुतांश मंडळांनी डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि श्रींचा जयघोष करत मिरवणुका काढल्या. यावर्षी अनेक मंडळांनी देखावे सादर करण्यापेक्षा विविध आकारातील आणि भव्य दिव्य श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याचं दिसत आहे.